करते. ए, मॅडम सारखं नाच, मॅडम सारखं नाच. नाच नाच.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. कापसे मिरची पोहा.
माऊली काढलंय ना आता ते. बघ काढलंय, बघ बघ, हाय का तरी बघ बघ काढलंय. इकडे बघ, हे बघ. काढलं. काढलं.
असं लावायचं ना, लावायचं ना, लावायचं.
पहिला पांढरा.
इकडे बघ माझ्याकडे.
आमचा पण युट्यूब चॅनल आहे.
राधा इकडे या, राधा पहिला. आंटीकडे बघ, आंटीकडे. हातात धर, बासरी नीट धर.
तिथे एक असा व्हिडिओ काढा.
हे ऐका, सगळ्यांना डान्स करायचा आहे आता.
इकडे मध्ये ना.
नाचा बाळा, नाचा.
नाचा लवकर, भांडी फोडायची. आपण दोघं नाचू.
नाचणार ना?
मला भिजवून टाका, भिजवून टाका होता, भिजवून टाका होता ना. हा, भिजवून टाका, भिजवून टाका बरं. लाल लाल वागोडे मामा गेला जीव झाला.
करते. ए, मॅडम सारखं नाच, मॅडम सारखं नाच.
वाघोटे आहे का तुम्हाला? हा.
नाच नाच.
घरात नाही पाणी, घागर उतारले. नाही पाणी लागत. पाणी.
नाचा ना, तुम्हाला येतंय तसं नाचा.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. कापसे मिरची पोरं हुशार. कोंडे मिरची पोरं हुशार.
जमले जमले ते कपडे.
त्या कोंबड्यांनी
इकडं पण चालू झालंय वाटतं.
खेळणी येते.
माऊली, काढलंय ना आता ते. बघ, काढलंय. हे बघ, बघ, हाय का तरी बघ. बघ, काढलंय. तिकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काढलं. हे बघ, काढलं. इकडे तोंड कर, इकडे तोंड कर, माझ्याकडे तोंड कर. बघ की इकडे.
हा, बस बस.
मांडी घालून.
बास आता बास.
सगळे.
रडलाय.
तिकडे बघ मॅडमकडे, खाऊ द्यायला सगळ्यांना.
वाव. वाव. जमले का सगळे? आता कोणाला जेवायला जायचं नाही. का करतो दहीहंडी?
थोडं पुढं सर, थोडं पुढं सर. हां, दहीहंडी सर, दहीहंडी जोरात.
कशासाठी करतो?
कशासाठी करतो? तुला सांगितलं ना दादानी. कशासाठी करतो दहीहंडी?
हो, श्रीकृष्णाचा जन्म झाला त्या दिवशी म्हणून आपण दहीहंडी करतो, हो की नाही?
हुशार आहेत मुलं बरं.
हा. आणि मग त्या हंडीमध्ये काय काय टाकायचं असतं? मक्खन, हा, दही, दूध, साखर, हो की नाही? गोड लागलं पाहिजे की नाही? आणलंय का तुम्ही दूध? होता पटकन.
दूध
दूध आणलंय? घरीच ठेवलं का? आणि मग आपण टीव्हीवर बघतो, काल आपण इथे बाहेर बघितली की नाही दहीहंडी होती. कुठून आलता हो बाहेर?
हाय हाय करा. बघा केवढ्या कौतुकाने बघताय. आमच्याकडे किती कृष्ण आहे, किती राधा आहे.
या मॅडम तर करा.
काल आम्ही बाहेर दहीहंडी केलेली नाही.
ग्रुपला पाठवणार ना? चॅनलला टाकला का मग पाठवते.
मला फोडायची होती, तू काय घेऊन गेली मला?
ज्यानं केलं त्यांनी शाबासकी करा, ज्यानं नाही केलं त्याने नाही करायची. त्यांना शाबास.
दोन्ही हाताने करायची शाबासकी, दोन्ही हाताने.
करायची पुढच्या वर्षीसाठी.
पटकन.
रांगेत उभं टाक.
आणि एक राष्ट्रगीत चालू, जनगण मन चालू होत आहे ना, अजिबात हालायचं नाही.
थांब, काढायची, थांब, आवाज नाही करायचा.
हा मग.
कुठली राहिली?
तो बसलाय खाली ठेवून.
अवधूत कधी कधी खूप शहाणा असतो आणि कधी कधी खूप वेळ असतो. त्यांची प्रार्थना ते झालं ना की मी ठेवून देऊया.
हंडी फोडा.
हो, आधी हंडी फोडायची ना, फोटो घ्या प्रत्येकाने.
गेला मॅडम.
ऐका, फोडायची म्हणजे मारायची नाही.
हे हात हात हे काही
ती मॅडम,
अशी धरायची, फोडायची.
ते फक्त असं टच करायचं.
हा, तेच म्हणतीये.
नाही, तेच सांगते.
घेऊया.
नाही गरज नाही, आपण ह्या वर्षी बांधकाम हे बघ, फक्त असं असं, नाहीतर ती काकूची हंडी आहे, काकू तुझं डोकं फोडेल.
हे हे बघ, ते आहे ना हातात. हो.
नाही.
हा हा हा, फोटो घ्या तुम्ही.
नाही नाही, आहे मला त्याला प्रॉब्लेम हे बरोबर आहे.
चला, फोटो घ्या पटापट पटापट.
ते काय?
सगळं साईडला वा, एका रांगेमध्ये घ्या, सगळं साईडला वा, चला.
तू वर बघायचं, हंडीकडे टच करायचं.
वर जा, कर तू, तू कर, तू कर.
थांबा, तुम्ही रेडी सांगा मग. तुम्ही आधी सेट करून घ्या, म्हणजे पटकन झालंय का सेट? मी साईडला हो.
हातात ते.
त्याचा हात दुखू नये.
मॅडम, ती गोल्डन कलरची घ्या, म्हणजे सगळ्याला सेमच होईल. काय बस.
नाही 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 मिस, त्याला मोर पंख आहे, तो दहीहंडी फोडणार आहे.
झालं का? हा, थांबा थांबा थांबा.
हा.
कर त्याला, टच कर. लाव लाव त्याला, लाव कर त्याला.
लावलंय.
हे टच टच कर. हा, टच कर, टच कर त्याला, टच कर.
नीट नीट ना, नुसता हात ठेव.
हे बघ, फक्त असं कर.
हा, नुसता हात.
टच कर. हा, फक्त टच कर. हा, फक्त
खाली लाव फक्त.
इकडे बघ आणि.
नको, वर राहू दे, वर राहू दे, वर राहू दे, वर.
हा, बरं, असू दे, असू दे, असू दे. ठीक आहे, ठीक आहे.
नको पडलं. आम्ही एक एक
झाली, फुटली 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 फुटली.
ए, चला. मॅडम, याला
चला, दुसरा कृष्ण.
मावदाचा मग ध्रुवाला करू दे.
चला, कोण आहे? हा, बरं आहे. बरं, ध्रुवाला.
ध्रुवाला करू दे बाबा, त्याचं सगळं काढायचं.
घे ना, ते घे ना.
हा, नाही तर ध्रुवाचं धोतर तुटेल. द्या लवकर.
हे इथं इथं पाहिजे.
बाळा, एक मिनिट दे.
बस, इकडे इकडे दे मग.
अजून एक आहे ना.
बरं, नाही काय नाही.
नको, त्याला रडू नका.
हे या.
थांबा थांबा, हे काढते.
ए,
हा, बरोबर. इथं लाव ध्रुवा, इथं लाव ध्रुवा, ध्रुवा इथं लाव.
इथे टच कर. सेट करून घ्या आधी, सेट करून घ्या.
पिल्लू, हा तसं. आणि त्या
पुढे सर, पुढे सर. सगळ्यांचे फोटो घेणार आहे, सगळ्यांचे. ग्रुपवर टाकून द्या, नंतर ज्याने त्याने एका घ्या आणि ते
थांब, एक मिनिट बाळा.
घ्या ना.
इकडे बघ ध्रुवा.
माऊलीची नाही लागत.
चलो, तुम्ही तिथेच उभ्या राहा एका जागेवर, म्हणजे तुम्हाला ना सेट नाही करावं लागेल.
हा, माऊली घे.
हात घे, तो हात, उजवा हात घे.
असं असं आहे.
तिकडे बघ, तिकडे मम्मीकडं.
त्याला हात येतोय मध्ये.
कोणाचा?
त्या हातात द्या, त्या हातात द्या मॅडम. हा,
हा, खाली घ्या. थांबा थांबा थांबा.
इकडे बघ बाळा, इकडं इकडं माझ्याकडे बघ. हा सास, इकडे बघ माझ्याकडे. हा ओके. अजून कोण आहे?
चला चला चला, नाही सगळ्यांना चान्स द्या, सगळ्यांना एक एक.
ये बा.
इकडून ये.
त्याला खुर्ची दे. हा हा, फोडायची अजून.
ए थोडा थोडा
थांब ना, फोटो काढू आपण दादा, थांब मग. हा,
सगळ्यांचे फोटो काढा तुम्ही आणि ग्रुपला टाका बरं का. सगळ्यांचे फोटो काढून ग्रुपला टाका, मी व्हिडिओ काढते.
तू आम्हाला तुमचे पण काढणार आहे.
इकडे
सगळ्यांना द्या ना, आधी कृष्णाला द्यायचं, मग तुम्हाला द्यायचं मुलींना.
थांबा.
ती सगळी जी जी कृष्ण बनल्यात ना त्यांना आधी चान्स, नंतर तुला, तुला मग मुलींना.
हा हा हा.
तू पण तू शांत पोरी.
राधा नाही फोडत, राधा फक्त दही मक्खन खाते मटकी फुटल्यावर.
हा
अरे थांब जरा.
थांब बाळा, थांब बाळा.
बापरे बापरे, सगळ्यांना काय
द्यायचं हे तर हातात द्या, हातात द्या.
तुला खुर्चीवरून काढ लवकर.
हे रुद्र दादा बरोबर, रुद्र दादा बरोबर.
काय फोटो काढा.
थांब ना थांब ना, मुलांचा आगा हात
इकडे बघा.
हा.
अगं,
आज आजी आली ना, त्यामुळे थोडं
हा
अरे हलवू नको.
अरे
ओके.
आलाय ना कोण?
हा,
एक चला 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 पटपट.
चल.
हा खाली. हा हा. ए मध्ये कोणी यायचं नाही, सुपी बाजूला. हा रोक, ए रोको का रे. ए, चल पटकन.
तिकडे.
हा हा, तुम्हाला खुर्ची लागेल, थांबा जरा.
काढू दे मग.
थांब थांब,
घ्यायचं. थांब ना बाळा, ते दादाला फोडू तर आधी फोटो तर काढू.
इकडे बघ. बाजूला बाजूला बाजूला.
शिवन्या.
घ्या ना फोटो घ्या. ए बाळा बाजूला हो ना
सगळ्या राधांनी बाजूला वा. हंडी फुटली का दही खायला या.
जरा.
<laughs>
हा,
बजेट बाजूला बाजूला बाजूला. फोडायचं नाही आजचा आहे फुटल.
टाळ्या वाजवतो सगळ्यांना.
नाही नाही, लगेच नाही, 2 दिवस.
हा, झालं झालं मॅडम त्याचं.
झालं का?
हा.
हा, ये. बेटा, एकाचं होऊ द्या, एका एकाचं होऊ द्या, एका
बाळा, एक मिनिट.
ही छोटी आहे, तिला दे.
गाडी
ओ, थांब.
तू सर पाठीमाग.
फोडणे का नाही खाली हा
काकू, एवढं बांधलं आमचं.
काढा काढा काढा. फोटो घ्या पटकन, म्हणजे एकाने घेतले की सगळे.
अरे राधा पण आणि ती बघ.
हा.
ए, एक नंबर आहे, राहू दे, राहू दे, तसं राहू दे, तसं राहू दे उलट.
झालं, चलो उतरो, फोटो हो गया. हा, या या या. अगं तू राधा उंच आहे, तुझं तोंड दिसेल का मटकी?
शिवण्या खाली उतर.
राधा लई कटपटी आहे.
हा राहिला ना मॅडम, हा राहिला.
हा हा हा, तो एक राहील.
हा, झालं.
आ जाओ बेटा, आगे आ जाओ. झालं, चला चला चला.
शाळ.
दही कधी फोडायची? तीच दही अंडी तुमची.
फोडायचे मी फोडणार आहे, कोणी नाही फोडायची. नाही नाही, मी मोठी आहे सगळ्यात.
मॅडमने जास्त डान्स केलाय बरं का. तिला वाटत आहे अंडी फोडते की नाही.
झालं.
ए सोफी, इकडे बघ की.
जा, जा, जा.
ए रुसूबाई, रुसल्यात दोघी.
एक एक
मॅडम म्हणल्या आम्ही.
त्या हातात द्यायला पाहिजे त्यांना.
थांब बाळा, तुला पण दे.
त्या हातात द्या, त्या हातात द्या फोडायला.
हा, तसं समोर बघ.
हा, असं आला पाहिजे. जिजा, इकडे बघ.
समोर बघ.
झालं.
हा हे शिवन्या, ती मिसकडे दे. तोंड नको घालू.
दहीहंडी फोडते हा तिकडं कार्यक्रम.
ए हीरोइन, ये बाळा. सोफी, बैठ इधर. तेरा फोटो निकाला क्या?
ए सोफिया, शिवन्याला एक एक फटका देत बसा. कुठे गेली काय माहित, नुसते कटपट करायला.
मीच बसते. पूर्णच लावायचा आहे. जरा तेलाचं प्रमाण जास्त आहे.
उन्हाळ्यात पिंपल केलं त्याच्यावर एवढं वाटतं.
त्यांना दोन बिस्किटचं पुडे द्या आणि ते डोक्याचं सोडून घ्या आणि त्यांनी एक एक.
मामाच्या खिशावर पटणी नो.
जिजाई, तू घेतला का? हे घे. कोण राहिले?
हे बघ, इथे.
घरी चला घरी.
रेडी झालं की सांगा, मग मी साईड लावतो.
चला, तुम्ही पडचाल, तुम्ही चला. हे ना, खेळा.
तुम्ही वेडा आहे का? इकडे लावायचं. हा, बस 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 बस. ओके, निघाला. रेडी म्हणा, मग आम्ही सोडतो.
थांब ना बाळा.
असं नको व्हायला, एखाद्या मुलाचं राहायचं.
रडू नका.
ऐसे, ऐसे, ऐसे. ए, कोण राहिले का फोटो काढायचं?
अच्छा, तुझा सेपरेट फोटो काढायचा आहे का?